याला आपण वर्क एनर्जी थेरम म्हटलं. काय म्हटलं? Work energy theorem. मग तुम्हाला कायनेटिक एनर्जी समजली का? कायनेटिक एनर्जी मध्ये एवढंच लक्षात ठेवायचं. काय बेटा? 1/2 mv चा Square.
Square.
मग एनर्जी याचा अर्थ काय बेटा? युनिट काय येईल? जूल. अरे काय येईल बेटा? जूल. मग याचं युनिट काय येत आहे? जूल. अरे काय येत आहे? जूल. बेसिकली जर बघितलं तर या ग्राफमध्ये मला वेगवेगळा मास आणि स्पीड दिलंय, त्यावरनं मला कायनेटिक एनर्जी काढायची. काय काढायची बेटा?
Kinetic
kinetic energy. लक्षात घ्या, पहिल्यांदा कारसाठी मला मास दिलंय, कारचं मास दिलंय बेटा 2000 kg. अरे किती दिलंय बेटा?
2000 kg.
2000 kg. आणि त्यानंतर स्पीड दिली आहे, त्याची वेलॉसिटी स्पीड किती आहे बेटा? 25 Metre पर सेकंडचा, मीटर पर सेकंड स्पीड म्हटल्यावर मीटर पर सेकंड.
25 meter per second.
बेसिकली जर बघितलं तर कायनेटिक एनर्जी फाइंड करण्यासाठी मी काय करणार आहे बेटा? फॉर्म्युला आहे 1/2 mv चा Square.
1 by 2 m square.
1/2 M ची व्हॅल्यू किती बेटा? 2000. अरे बोला किती बेटा? 2000. V चा स्क्वेअर म्हणजे काय बेटा?
25.
25 चा स्क्वेअर. बेसिक 2 ने जर याला कॅन्सल केलं, इथं काय येतं बेटा? 1000. अरे किती येतं? 1000 इंटू 25, 625.
625.
याने याला मल्टिप्लाय केलं तर 6 2 5 1 2 3 असं येत आहे.
5 0
अरे येत आहे की नाही?
6
समजतंय का बाळांनो? अरे येत आहे ना? याला एक छोटस काम करू बाळांनो. एक पॉईंट 1 2 3 4 5, मी असं लिहितो 625 into 10 to the power किती बेटा?
6 point 10 power 3.
5.
5.
अरे काय येईल? पॉझिटिव्ह येईल. काय येईल? पॉझिटिव्ह. हे कशामध्ये येत आहे बेटा? जूल मध्ये. ही काय झाली? Kinetic energy of car. Kinetic energy of
Car.